आपण वर्गस्तरीय उपक्रम प्लास्टिक वस्तू बंदी हा घेणार आहे. बघा, काल तुम्हाला सरांनी भरपूर माहिती सांगितली सांगितली होती ना? पण तुम्ही काय करतात, पहिलीचे मुलं ग्राउंडवर असले की लक्ष देत नाही, इकडे तिकडे एकमेकांशी बोलत असतात. तर बघा, काल तुम्हाला भरपूर सांगितलं प्लास्टिकच्या स्टीलच्या डब्याविषयी आणि प्लास्टिकच्या डब्याविषयी सरांनी भरपूर माहिती सांगितली, बरोबर आहे की नाही? तर आता मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे, कारण तुम्हाला लहान मुलांना लवकर प्रॅक्टिकल असतं तर पटकन लक्ष देतात. आलं लक्षात? तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, प्लास्टिक वस्तूवर बंदी आणायची आहे. आपल्याला प्लास्टिक वस्तू वापरायच्या, आपल्याला प्लास्टिक वस्तू वापरायच्या. तुमचा आवाज नाही येते मला. प्लास्टिक वस्तू वापरायच्या, मग कोणती वस्तू वापरणार आपण? स्टीलचा डब्बा आणि स्टीलची बॉटल. कोणती वस्तू वापरणार आहे? बघा, हे माझ्या हातात कोणते आहे? स्टीलची बॉटल आणि डब्बा. आणि बघा, ही कोणती बॉटल आहे बघा, प्लास्टिक. आणि हा डब्बा कोणता आहे? प्लास्टिक. हे आपल्याला वापरायचं नाही. पण आता का वापरायचं नाही ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
कॅन्सर होते.
कट करून.